आता गोळा करून म्हणजे जमा करून ठेवायची होती. म्हणजे जशी सरकारपर्यंत रक्कम जमा होईल तसे लगेच तुम्हाला ते पैसे पाठवण्यात येत असतात. तर आता ती पूर्ण रक्कम सरकारपर्यंत आता पोहोचलेली आहे. आता पहिल्या टप्प्यामध्ये हे पैसे आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात दिले जाणार आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये काही 11 जिल्हे आहेत, त्या 11 जिल्ह्यात सर्वात आधी हप्ता येणार आहे व 9 बँकेत सर्वात आधी हप्त्याचे पैसे आता जमा केले जाणार आहेत. मग कोणत्या 11 जिल्ह्यात सर्वात आधी पैसे मिळतील त्या जिल्ह्यांची यादी नावे पुढे तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ बघा. त्यामध्ये जर तुमच्या जिल्ह्याचे नाव असेल तर तुम्हाला देखील चांगला दिलासा मिळू शकतो. तसेच कोणत्या 9 बँकेत सर्वात आधी पैसे येणार आहेत ते देखील सांगणार आहोत. तुमचं खातं जर त्या बँकेमध्ये असेल तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी म्हटलं तरी काय हरकत नाहीये. तर चला आता सरकारने कोणते निर्णय घेतलेले आहेत, नेमका हप्ता आता कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी पहिला टप्पा वाटप होत आहे त्या जिल्ह्यांची यादी नावे सर्व काय आता आपण पाहणार आहोत. तर चला पाहूयात आता सविस्तर माहिती. तर या ठिकाणी बघू शकता आता अखेर लाडकी बहीण योजनेबाबत आनंदाचा निर्णय राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी घेतलेला आहे. अखेर लाडकी बहीण योजनेबाबत आता दिलासा मिळणारी बातमी आलेली आहे. एकनाथ शिंदेंचा मोठा निर्णय. तर या ठिकाणी बघू शकता या माहितीमध्ये काय सांगितलेलं आहे, सरकारकडून देखील काय माहिती आलेली आहे. तर इकडे बघा, इथे काय आहे वरती, अखेर लाडकी बहीण योजनेबाबत अखेर दिलासा. आता लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे पैसे कोणत्याही क्षणी आता जमा होणार. तर बघू शकता या मेसेजमध्ये इथे आता सर्व काय माहिती दिलेली आहे. अखेर एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडून लाडक्या बहिणींसाठी आता आनंदाची बातमी आलेली आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाही. आता तुम्ही काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका. मात्र आता 2 मिनिटं वेळ काढून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करावं. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्की सांगा. आता तुमचं नाव तुम्हाला वाटत असेल पहिल्या यादीत यायला पाहिजे व आम्हाला जास्त रक्कम मिळायला पाहिजे, तर फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. बऱ्याच जणांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाहीये, तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकायचं आहे, जेणेकरून महत्त्वाची बातमी पाहायला मिळेल. तसेच तुमचा जिल्हा कोणता आहे ती कमेंटच्या माध्यमातून सांगा. आता काल बऱ्याच जिल्ह्यातून कमेंट आलेले आहेत. अमरावती जिल्हा, नागपूर जिल्हा, बीड जिल्ह्यातून आलेले आहेत. यांनी विचारलं आहे की आमच्या जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेचा हप्ता कधी जमा होणार. आता सर्व काय सांगणार आहे, तुम्ही देखील तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. तुमच्या जिल्ह्यात देखील हप्ता कधी मिळेल ते आपण सांगणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर हे गॅस सिलेंडरचे 830 रुपये ही देखील रक्कम तुमच्या बँक खात्यात सर्वात आधी 100% जमा होईल. मग ही रक्कम मिळवण्यासाठी काय करायचे ते देखील आता तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ फक्त 2 मिनिटं वेळ काढून शेवटपर्यंत बघा. काल ज्यांनी आपला व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पाहिला त्यांचा खूप मोठा फायदा देखील झालेला आहे, तसाच तुमचा देखील फायदा होणार आहे. तर चला आता नेमका हप्ता कोणत्या 11 जिल्ह्यात जमा होत आहे, सर्वात आधी त्या जिल्ह्यांची नावे आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता सरकारकडून 3 मोठ्या याद्या जाहीर झालेल्या आहेत. आता मोठा निर्णय होताच पैसे वाटपाची ही तयारी पूर्ण झालेली असून एकंदरीत जर विचार केला तर आता सरकारकडून 3 याद्या जाहीर झालेल्या असून यामध्ये जर विचार केला तर आता थेट रक्कम ही लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून वर्ग करण्यात येणार आहे. आता सरकारकडून इकडे बघा जिल्ह्यांची नावे जाहीर झालेली आहे, यादी आलेली आहे. आता तुम्हाला यादी दाखवणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
येथे काय सांगितलं आहे, तीन मोठ्या याद्या आलेल्या आहेत. म्हणजे आता त्या तीन याद्यापैकी पहिल्या यादीत ज्यांचं नाव येईल त्यांना किती रुपये रक्कम मिळणार, तर इकडे बघू शकता यामध्ये त्या लाडक्या बहिणींना 3000 रुपये मिळणार आहेत ज्यांचं नाव पहिल्या यादीत येईल. तसेच दुसरी यादी पण मोठी आहे, त्यामध्ये तब्बल 85 लाख महिलांना पैसे मिळणार आहेत, त्यामध्ये नाव आलं तर 1500 रुपये मिळणार आहेत. व चौथी यादी आहे ती म्हणजे आता अन्नपूर्णा योजना गॅस सिलेंडरची, म्हणजे तुम्हाला आता 3000 रुपये तर मिळतीलच, मात्र गॅस सिलेंडरचा देखील आता लाभ घेता येणार आहे. तुम्हाला जर गॅस सिलेंडर योजनेची 830 रुपयाची रक्कम पाहिजे असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, त्याला काय अट नाहीये, त्या योजनेला काही नियम नाहीये, सर्वांना त्याचा लाभ घेता येणार आहे, सर्वांना ते पैसे मिळवता येणार आहेत. मात्र त्यासाठी छोटंसं काम करायचं आहे, ते कोणतं काम करायचं आहे तुम्हाला पुढे सांगणार आहे, फक्त हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघत चालायचा आहे. तर चला आता जिल्ह्यांची लिस्ट या ठिकाणी जाहीर झालेली आहे, कोणते जिल्हे आहेत आता आपण नावे बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता लाडक्या बहिणीसाठी आनंदाचा निर्णय आता आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर विचार केला तर यामध्ये आता पहिला टप्पा 11 जिल्ह्यात सुरू होत आहे. एक ते आता नावे आलेले आहेत, तुम्ही लक्ष देऊन हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. 11 जिल्ह्यामधील पहिला जिल्हा हा जाहीर झालेला असून यामध्ये पहिला जिल्हा आहे तो म्हणजे चंद्रपूर. आता चंद्रपूर जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळणार असून चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जर विचार केला तर हे पैसे आता वाटप केले जाणार आहेत. या ठिकाणी आता सर्व काही रक्कम तुमच्या बँक खात्यात येणार असून चंद्रपूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता जर पहिल्या यादीत नाव आलं तर चंद्रपूर या ठिकाणी लाडक्या बहिणींना 3000 रुपये मिळतील. बघा आता ज्यांचं नाव पहिल्या यादीत येईल त्यांना सरकारकडून जास्त रक्कम मिळणार आहे. मग तुम्हाला देखील वाटत असेल की आपलं पण नाव पहिल्या यादीत यायला पाहिजे व सरकारकडून म्हणजे आपल्याला जास्त रक्कम मिळेल, 3000 रुपयांचा हप्ता मिळेल. मग पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं ते देखील आता आपण पाहणार आहोत. आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा. आता फक्त 3 मिनिटाचा व्हिडिओ आहे, 3 मिनिटं आता थोडासा वेळ काढून हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावा लागेल. तर बघा 11 जिल्ह्यापैकी आता पहिला जिल्हा आहे चंद्रपूर. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये देखील आता या हप्त्याचे पैसे जमा केले जातील. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एवढंच नाही तर लगेच गॅस सिलेंडरची 830 रुपयांची रक्कम एक मिळणार आहे व लाडक्या बहिणींना 40,000 रुपये एक चंद्रपूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना आता सरकारच्या माध्यमातून मिळवता येणार आहेत. मात्र त्यासाठी काम करावं लागेल, ते काम होऊन जातं, त्याला काय अडचण येणार नाही. कोणतं काम आहे पुढे बघूत. हे 40,000 रुपये देखील आता चंद्रपूर जिल्ह्यातील बहिणीच्या बँक खात्यात सरकार देणार आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये आता 40,000 रुपये वाटपाचा निर्णय सरकारने घेतलेला असून बहिणींना याचा लाभ घेता येणार आहे. मात्र हे पैसे पाहिजे असतील तर त्यासाठी एक छोटंसं काम करावं लागेल, ते काम आता आपण बघणार आहोत. आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमचा खूप मोठा हा फायदा होणार आहे. आता पहिला जिल्हा झालं चंद्रपूर, आता पुढचा जिल्हा कोणता आहे तर चला आता पुढच्या जिल्ह्यांची यादी व कोणत्या बँकेत सर्वात आधी हप्ता येणार आहे त्या बँकांची नावे आता आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता लाडक्या बहिणींसाठी मोठा निर्णय हा सरकारने जाहीरच केलेला आहे. मात्र यामध्ये जर विचार केला तर आता पुढचा जिल्हा देखील या ठिकाणी जाहीर झालेला आहे. आता आलेल्या माहितीनुसार बँकांची नावे देखील सरकारने घेतलेली आहे. पहिला टप्पा इथे काय सांगितलं आहे, इकडे बघा वरती लाईन आहे, पहिला टप्पा 11 जिल्हे आता नावे आलेले आहेत. तर पुढे बघा आता यामध्ये जिल्ह्यातील या सर्व बहिणींना आता 11व्या हप्ता जे 11 जिल्ह्यात हप्ता मिळणार आहे, 12वा हप्ता त्याचे देखील पैसे मिळणार. त्यानंतर गॅस सिलेंडरचे 830 रुपये व 40,000 रुपये हे 11 जिल्ह्यामध्ये सर्वात आधी वाटप केले जाणार आहेत. ते पण 100% आता गॅस सिलेंडरचे पैसे सर्व माता भगिनींच्या बँक खात्यात सरकार देणार आहे. कोणालाही आता जास्त वंचित राहण्याची गरज नाही, कोणालाही प्रतीक्षा करण्याची गरज पडणार नाहीये. गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील आता 100% या लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून आता वर्ग करण्यात येतील, सरकारच्या माध्यमातून आता देण्यात येतील. हा एक आनंदाचा व दिलासा देणारा निर्णय आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. तर चला आता नेमके अजून पुढचे कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा होईल, आता त्या जिल्ह्यांची यादी व लिस्ट आलेली आहे, तसेच बँकांची नावे आलेली आहे. व आता एकंदरीत विचार केला तर आता आपण 830 रुपये हे गॅस सिलेंडरचे मिळवण्यासाठी काय करायचं ते एक बघूया. त्यानंतर 40,000 रुपये मिळवण्यासाठी काय करायचं ते आता राहिलेल्या व्हिडिओत बघूयात. व त्यानंतर लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याच्या पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं, जेणेकरून पहिल्या यादीत नाव आलं तर जे 1500 हप्ता मिळणार आहे त्याऐवजी पहिल्या यादीत नाव आल्यामुळे 3000 रुपये हप्ता आपल्याला मिळेल व सर्वात आधी पैसे हे आपल्या बँक खात्यात जमा होतील. मग त्यासाठी कोणतं काम करायचं ते देखील आता या राहिलेल्या व्हिडिओत आता इथून पुढे आपण सांगणार आहोत. आता इथून पुढे लक्ष देऊन तुम्हाला हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघायचा आहे. तर चला पाहूयात आता सविस्तर पुढची माहिती. तर या ठिकाणी बघू शकता आता लाडक्या बहिणींनो, पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे आता या ठिकाणी धुळे. या धुळे जिल्ह्यातील देखील आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात चांगले पैसे वाटप केले जाणार आहेत. धुळे जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो आता लवकरच जून महिन्याच्या हप्त्याचे पैसे तुमच्या बँक खात्यात येणार असून आता गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील वाटपाचा निर्णय आता सरकारने घेतलेला आहे. आता काळजी करू नका, तुमची जूनच्या महिन्याच्या हप्त्याची प्रतीक्षा संपली. आत्ताच एक मिनिटापूर्वी अजून एक नवीन बातमी आलेली आहे. यामध्ये आता लाडक्या बहिणीच्या थेट बँक खात्यामध्ये आता डीबीटी प्रक्रिया लवकरच सुरू होत आहे. बघू शकता आता डीबीटी प्रक्रिया सुरू होत आहे. जशी डीबीटी प्रक्रिया पूर्ण होईल तसे पैसे आल्याचा मेसेज तुम्हाला दिसेल. डीबीटी प्रक्रिया म्हणजे आता डीबीटीतून जसे तिकडून पैसे सोडण्यात येतील, पाठवण्यात येतील, तसे तुम्हाला एका दिवसात नाही, दोन दिवसात नाही, तर ते पैसे फक्त 15 ते 20 मिनिटात तुमच्या बँक खात्यात जमा झाल्याचे दिसतील किंवा जास्तीत जास्त 10 मिनिटांमध्ये हे पैसे आल्याचे मेसेज येत असतात. त्यामुळे आता डीबीटी प्रक्रियेला आता वेग आलेला आहे. सरकारने डीबीटी प्रक्रियेचा आता मोठा निर्णय जाहीर केलेला आहे. आता कसलीही काळजी करू नका, चिंता करू नका. आता धुळे जिल्ह्यात तर डीबीटी प्रक्रिया ही सुरू झालेली आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात डीबीटी प्रक्रिया सुरू झाली त्या जिल्ह्यांची नावे सांगणार आहोत, कारण त्या जिल्ह्यामध्ये हे पैसे आता लवकरच जमा केले जाणार आहेत. ही एक आनंदाची दिलासा देणारी बातमी लाडक्या बहिणींसाठी म्हटलं तरी काही हरकत नाहीये. धुळे जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणींना आता चांगला दिलासा मिळतो, एक महत्त्वाची बातमी आलेली आहे. तर चला आता कोणते अजून जिल्हे आहेत व आता इथून पुढे लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे पैसे नेमके सर्वात आधी मिळवण्यासाठी कोणतं काम करावं लागेल आता ते देखील आता आपण पाहणार आहोत. आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ बघा. आता फक्त 2 मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे, पण तो खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कारण आता तुम्हाला सर्व योजनांचे पैसे हे 100% मिळणार आहेत. जे व्हिडिओला आता इथून पुढे लक्ष देऊन बघतील त्यांचा खूप मोठा फायदा होईल, कारण 2 मिनिटासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही आता बघितला तर तुम्हाला गॅस सिलेंडरचे पैसे सरकारकडून 40,000 रुपये रक्कम मिळणार आहे. कारण आता सरकार बहिणींना 40,000 रुपये देण्याचा निर्णय जाहीर करत आहे व तो जाहीर देखील केलेला आहे. आता जून महिन्याचा 12वा हप्ता तर सोडण्यात येणार आहे, मात्र सर्वात आधी हे पैसे घेण्यासाठी तुम्हाला एक काम करावं लागणार आहे, अन्यथा हप्त्यापासून तुम्ही वंचित राहू शकता. होय, त्यासाठीच आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण जर थोड्याशा चुकीमुळे तुमचे हप्ते बंद झाले तर मोठी अडचण देखील निर्माण होऊ शकते. तर चला आता पुढे काय माहिती आहे व आता सर्व योजनांचे पैसे खात्यात येण्यासाठी लवकरात लवकर ते पैसे यावा यासाठी कोणतं काम करण्यास सांगितलं आहे आता ते आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता लाडक्या बहिणीसाठी सरकारने 40,000 रुपये बोनस रक्कम मिळणार असल्याचं जाहीर केलेलं आहे. आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा. 11 जिल्ह्यात आता लाडकी बहीण योजनेचा हप्ता, गॅस सिलेंडरचे पैसे व हे 40,000 रुपये वाटप केले जाणार आहेत. आता जिल्ह्यांची नावे आपण पाहत आहोत, अजून जिल्ह्यांची नावे यादी पुढे दाखवणार आहे, त्यासाठी फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. यामध्ये बघू शकता आता हे थेट तुमच्या बँक खात्यात 40,000 रुपये किंवा ज्यांना 30,000 पाहिजे असतील त्यांना 30,000 रुपये सरकारच्या माध्यमातून ही रक्कम मिळणार आहे. यामध्ये जर विचार केला तर पुढे तुमच्या बँक खात्यात तुम्हाला हे पैसे दिसतील, ते पण एक छोटंसं काम करायचं आहे, त्यासाठी फक्त एक छोटंसं काम जसं पूर्ण तुमच्याकडून होईल तसे पैसे तुम्हाला तुमच्या बँक खात्यात जमा झाल्याचा मेसेज हा सरकारच्या माध्यमातून येणार आहे. नेमकं यासाठी कोणतं काम करायचं आहे तर इकडे पुढे बघू शकता. यामध्ये सर्वात आधी जर विचार केला तर तुम्हाला बँकेमध्ये जायचं आहे व बँकेमध्ये गेल्यानंतर बँकेशी विचारपूस त्यांच्याशी करायची आहे व आम्हाला 40,000 रुपये पाहिजे असं आहेत व आम्हाला 40,000 रुपयांचं कर्ज द्यावं असं त्यांना म्हणायचं आहे. आता हे 40,000 रुपये तुम्ही जर घेतले, तुम्ही म्हणाल आता 40,000 रुपयाचं कर्ज घेतल्यानंतर आता हे आम्हाला फेडावं लागेल, तर नाही, हे तुम्हाला परत देण्याची गरज नाहीये. फक्त काय होणार आहे, तुमचा जो लाडकी बहीण योजनेचा हप्ता 1,500 रुपयांचा येत असतो तो हप्ता फक्त तुम्हाला मिळण्याऐवजी जोपर्यंत बँकांना 40,000 रुपये मिळत नाहीत तोपर्यंत हे 40,000 रुपये होईपर्यंत हा हप्ता तुमचा बँकांकडे जाईल व तुम्ही एकदम हे 40,000 रुपये काढून घेऊ शकता. त्यामुळे आता तुम्हाला स्वतःहून जास्त खर्च करण्याची गरज पडणार नाहीये. तर हे झालं आता याचं. आता गॅस सिलेंडरचे 830 रुपये मिळवण्यासाठी काय करायचं, आता हे पैसे 100% मिळतील ते देखील आता पुढे सांगणार आहे. नेमकं आता लाडकी बहीण योजनेचा हप्ता अजून कोणकोणत्या जिल्ह्यात येत आहे व कोणत्या बँकेत जमा होत आहे त्यांची लिस्ट आता आपण पाहूयात. आता लक्ष देऊन थोडासा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर यामध्ये बघू शकता की राज्य सरकारच्या माध्यमातून महत्त्वाकांक्षी निर्णय हा जाहीर झालेला आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात थेट पैसे आता वाटप केले जाणार असून यामध्ये जून महिन्याचा 12वा हप्ता हा आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात अकाउंटवरती सोडण्यात येणार आहे. या 12व्या हप्त्यासाठी आता पहिल्या टप्प्यामध्ये सरकारने जे आहे ते आता लवकरात लवकर 11 जिल्हे हे जाहीर केलेले आहेत. यामधील 11 पैकी आपण 2 जिल्हे बघितलेले आहेत. पुढचा जिल्हा आता जाहीर झालेला आहे तो देखील आता आपण नाव पाहणार आहोत, तो आहे पुणे.
आता पुणे जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणीची प्रतीक्षा संपलेली असून पुणे जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये हप्त्याचे पैसे आता जमा केले जाणार आहेत. ही एक राज्य सरकारकडून लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आली असं म्हटलं तरी काही हरकत नाही. महत्त्वाकांक्षी निर्णय राज्य सरकारने आता लाडक्या बहिणींसाठी घेतलेला आहे. आता पुणे या ठिकाणी देखील ही रक्कम येणार आहे. जर तुमचं नाव पहिल्या यादीत आलं तर 3000 रुपये हे 100% मिळतील किंवा तुमचं नाव दुसऱ्या यादीत जर आलं तर 1500 रुपये अशी रक्कम ही तुमच्या बँक खात्यात आता जमा केली जाणार आहे. ही एक तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. आता पुणे जिल्ह्यात ही रक्कम आता वाटप केली जाणार आहे. पुणे जिल्हा देखील पहिल्या टप्प्यासाठी पात्र ठरलेला आहे. मात्र पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं जेणेकरून लाडकी बहीण योजनेचा हप्ता सर्वात आधी आपल्याला मिळेल व ती पण 1500ची रक्कम नाही तर जास्त 3000 रुपयांची रक्कम आपल्याला मिळेल. यासाठी कोणतं काम करायचंय ते आता आपण पाहणार आहोत. आता लक्ष देऊन आता फक्त एका मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे. हा एका मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता लक्ष देऊन इकडे बघा. आता एकंदरीत विचार केला तर आता नेमकी पहिली लिस्ट आलेली आहे. आता पहिल्या लिस्टमध्ये 6 लाख बहिणींचं नाव आता सरकार घेणार आहे. या 6 लाख बहिणींना आता हे 3000 रुपये वाटप केले जाणार आहेत. ही एक आनंदाची दिलासा देणारी बातमी आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही. हे पैसे आता थेट लाडक्या बहिणींना वाटप केले जातील. आता कसलीही काळजी करू नका, कसलीही तुम्ही चिंता करू नका. हे पैसे तुम्हाला 100% हे मिळणारच आहेत. तसेच बघा, आता पुणे जिल्हा पण झाला. आता नेमका पुढचा जिल्हा कोणता आहे तर तो आहे हिंगोली. इकडे बघा, या हिंगोली जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणींना आता चांगली रक्कम ही सरकारकडून मिळणार आहे. एकंदरीत विचार केला तर हिंगोली जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये पहिल्या यादीत नाव आलं तर हे 3000 रुपये मिळणार आहेत. मात्र तुम्ही म्हणाले 3000 रुपये सरकारचं देण्याचं काय कारण व कशामुळे देत आहे, आता ती पुढे आपण बघणारच आहोत. हे 3000 रुपये देखील आता हिंगोली जिल्ह्यातील माता भगिनींच्या बँक खात्यात, लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात 100% हे जमा केले जाणार आहेत. ही एक आनंदाची दिलासा देणारी बातमी लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी म्हटलं तरी आता हरकत नाहीये. तर यामध्ये इकडे बघू शकता, पुढचा जिल्हा आता सरकारने जाहीर केलेला आहे. आता हिंगोली जिल्हा तर झाला, मात्र पुढचा जिल्हा देखील आहे तो म्हणजे धाराशिव. आता या धाराशिव जिल्ह्यात देखील हे पैसे आता वाटप केले जाणार असून या ठिकाणी गॅस सिलेंडर हप्ता 830 रुपये प्लस जून महिन्याचा 12वा हप्ता 1500 रुपये, टोटल रक्कम ही 2000 रुपयांपेक्षा अधिक होते. 2430 रुपयांच्या आसपास ही रक्कम होऊन जाते. एवढी रक्कम आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून वाटप केली जाणार आहे. म्हणजेच लाडक्या बहिणींना आता हे पैसे देण्यात येणार आहेत असं म्हटलं तरी काहीही हरकत नाहीये. एक आनंदाचा व दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारच्या मार्फत आता घेण्यात आलेला आहे. म्हणजे धाराशिव जिल्ह्यात देखील हे पैसे मिळणार आहेत व धाराशिव जिल्ह्यातील बहिणींनो, तुमचं नाव जर या पहिल्या यादीमध्ये आलं तर तुम्हाला किती रुपये मिळणार, हे तर हे 3000 रुपये मिळणार आहेत. ही 3000 रुपये मिळण्यासाठी पहिल्या यादीत नाव येणं गरजेचं आहे. मग पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं आता आपण बघू.
तर पहिल्या यादीत नाव येण्यासाठी सर्वात आधी सर्व महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींनो, तुमच्याकडे आधार कार्ड असणं गरजेचं आहे. हे आधार कार्ड जे आहे ते तुम्ही मोबाईल नंबरशी लिंक करा. मोबाईल नंबरशी जर हे आधार कार्ड तुम्ही लिंक केलं तर तुम्हाला जास्त चिंता करण्याचं कारण नाही आहे. मग हप्त्याची रक्कम ही सर्वात आधी तुम्हाला 100% मिळून जाईल. व हे 3000 रुपये सरकार का देत आहे? तर मागच्या वेळेस काही बहिणींना मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे मिळाले नाहीत, त्याचं कारण होतं आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक नव्हतं. मग आता मोबाईल नंबरशी आधार कार्ड लिंक करून घ्या. जर मागचा महिन्याचा हप्ता मिळाला असेल तर 3000 मिळणार नाहीत, पण मिळाला जर नसेल तर मागच्या महिन्याचे 1500 व आताच्या महिन्याचे 1500 टोटल ही रक्कम आता बहिणीनो तुम्हाला 3000 रुपये सरकार देणार आहे. हे 3000 रुपये आता तुमच्या बँक खात्यामध्ये सरकारकडून वाटप केले जाणार आहेत. ही एक आनंदाची व दिलासा देणारी बातमी आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ. तुमचा जिल्हा, तालुका कमेंटमध्ये नक्कीच सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तसेच चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. धन्यवाद.